नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, तुम्हाला ब्लॉगमध्ये फुलं खूप सारी फुलं दिसत असतील. तर हो, हे माझ्या गावाकडले अंगणातली फुलं आहेत. मला गावाकडे खूप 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 जास्त फुलं लावायला आवडतात, कारण तिथे खूप जागा असते. इथे कसं पुण्यात जागाही नसते, गॅलरीत जेमतेम आपण थोडेफार लावू शकतो, पण गावाकडे खूप सारी जागा असल्यामुळे खूप सारे आपण झाडे लावू शकतो. तर हे बघा, हे वेल पण म्हणता येणार नाही, असं वेलासारखं झाड आहे, खूप सुंदर आहे. त्याला खूप छान फुलं येतात आणि रात्रीच्या वेळेस हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. खूप सुंदर असं दिसत होतं आणि वरतून त्याच्यावर पाणी मारलेलं. आणि हा बघा, हे एक आहे, हे पुण्यातलं आहे. मी पुण्यातून गावी घेऊन गेले होते, इथे ठेवायला जागा नव्हते म्हणून. तर मी हे गावी घेऊन गेलेले झाड. हे पुण्यामध्ये फार छोटं होतं, तिथे गेल्याच्या नंतर खूप असं मोठं झालं सगळीकडनं आणि छान दिसत होतं. आणि हे बघा, हे आपण महादेवासाठी, माझ्या सासूबाई म्हणता खूप छान असतं महादेवासाठी वाहिलेलं, तर ते पांढरं फूल मलाही फार आवडतं. आणि हा बघा गुलाब, पिंक गुलाब आणि रेड गुलाब पण आहे माझ्याकडे आणि हा पिंक गुलाब पण आहे. आणखी खूप सारी इथे छोटंसं आम्ही घरीच हा नारळ तयार केलेलं. ह्या नारळाला थोडासा कोंब आलता, आम्ही ते जमिनीत लावल्यामुळे ते खूप छान असं नारळ झालं बघा. आणि इकडे पण आहे हे पान, आपण जे नागिनीचं पान खातो त्याचा वेल होता आणि तो पण वेल मी, हा रेड गुलाब आहे बघा हे जा. आणि हे बघा, हे पिंक पण आहे, यात येल्लो पण आहे, व्हाईट पण आहे. सेवंती खूप साऱ्या प्रकारची सेवंती आहे, खूप छान. आणि एक व्हाईट गुलाब पण आहे. हे बघा, इथे हे पण, हा पण एक कलर आहे, येल्लो पण आहे. खूप छान असं दिसत आहे. रात्रीच्या वेळेस तर खूप छान दिसतं आणि सुगंधही खूप छान येतो. आणि हा बघा व्हाईट गुलाब आहे, त्यालाही कळ्या असं कळ्या आलेल्या आणि काही फुलं पण आलेली. तर बघा, आमच्या गावाकडे फुलं किती छान, बघायला पण किती छान वाटतं ना. सेवंती तर फार आवडते आणि देवालाही खूप सारी फुलं होता. आणि सेवंतीचं असं की साऱ्या ऋतूमध्ये सेवंतीला फुलं असतात, असं नाही की ह्या ऋतूमध्ये असतं त्या, तसं नाही आहे. सगळ्या ऋतूमध्ये सेवंतीला थोडेफार फुलं असतातच, त्यामुळे देवाला व्हायलाही खूप छान.
आणि हे आणखी रोपं मी शेवंतीचे टाकलेले. आणि हे एक झाड आहे बघा शोचं, हे पण मी पुण्यावरूनच घेऊन गेले होते, ते पण लावलं पुण्याला. हे पण खूप छोटं होतं, तिथे खाली जमिनीत लावल्यामुळं खूप मोठं झालं ते. आणि बघा खूप सुंदर पाणी मारल्याच्या नंतर तर खूपच सुंदर दिसतं. तर तुमच्या गावाकडे आहे की असे बाग छोटीशी, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा हे मी इथे नारळाचं मोठं झाड आहे, हे पण आम्ही रोप करूनच लावलेलं, पण ते फार मोठं झालं. आणि मग रस्त्यावरून असेच लोक येतात जातात, त्यांच्यासाठी आम्ही एक पाणी उन्हाळ्याच्या दिवसात लोकांना तहान लागते ना, मग तिथे ठेवलेलं लोकांसाठी पाणी प्यायला. आणि ही बघा माझी तुळस, तुळस हे किती सुंदर. आणि हा आहे मोगरा बघा, मोगरा छोटा जास्त मोठा नाही आहे कारण तो आत्ताच लावलेला. हाही मोगरा खूप सुंदर आणि खूप छान वास येतो सगळीकडे ह्या मोगऱ्याचा. मला फार आवडतो मोगरा, सगळ्यात जास्त मला मोगरा आवडतो. आणि हे मी सकाळी आणखी रात्री जास्त हे नारळाचं झाड दिसत नव्हतं म्हणून मी सकाळी पण थोडं थोडं शूट घेतलेला. तर बघा माझे ब्लॉग कसे वाटते तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच नवीन एक ब्लॉग घेऊन पुण्याचे किंवा गावाकडचे परत भेटेल. बाय.